मी काय म्हणतो, ती पोरग बेवड आहे, आपल्याला काही पोरगी तिथे द्यायची नाही.
हम्म.
मला गावात बऱ्याच जणांनी सांगितलं आणि आपण हाताने त्यांना हे बोलून घेतले तिकडे. काय आलं माझ्या डोक्यात लय शीन झालाय का म्हणून.
अहो पण मग आधी चौकशी करायची ना मग बोल.
तो बाप मला म्हणला ना ते चांगले पाहुणे, तर तो बापाला कळू नाही का त्याच गावात राहतोय आणि त्याला जर कळा ना ते पोरग बेवड आहे का काय आहे,
आता त्यांना काय समजत आहे? त्यांना जर समजत असत त्यांनी मला तुमच्याकडे दिले असते का?
आता माझ्याकडे देऊन तो काय वाटोळ झालं
राहू द्या आता, आपलं जाऊ द्या, झालं ते झालं, पोरीचं बघा.
ते रवलं ना, म्हणजे तो वाटोळ काय आलं मला हे पहिले सांगा आता, मला मला बाकी नको सांगू.
आता राहू द्या ना, तेच करायचंय का आता? वाटुळं काय झालं वाटुळं काय झालं? प्रत्येक बापाला वाटतंच की आपल्या पोरीचं चांगलं व्हावं, जसं तुम्हाला वाटतंय तसं त्यांनाही वाटतंय. आता ते काय वाईट अं, हे शिकणार चितणार आहेत का?
अरे पण ती पोरग बेवड आहे, मला दोन चार मित्रांनी सांगितले.
अहो लोकांनी सांगण्यात आणि आपण बघण्यात फरक असतोय. लोकांनी आणि आपण पण जे बघतो ना तेच खरं असतं नाही.
बरं मी हॉटेलवर जाऊन चौकशी केली ना त्या पोराची, डोळ्यांनी नाही बघितलं पण सगळ्या हॉटेल मित्र आहेत माझे.
तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहिलं का?
मी म्हणलं आमकं आमकं पोरग आहे गावाचं येतं का, ते म्हणले अहो, एक नंबरचं बेवड आहे, त्याचे काय नाद लागले तुम्ही.
हो पण त्याच्या आई वडिलांशी तर बोलावं लागलं ना. आता घरी बोलावले म्हटलं तर काय करायचं? डायरेक्ट दारातून बाहेर हाकलायचं का त्यांना?
मग आता डोकं चला ना भाऊ, आता काय करावं तिच्या आईला.
हा तुम्ही द्या माझ्या अंगावर टाकून, तुम्हाला फक्त माझ्यावर रे- रेटून द्यायची सवय आणि स्वतःच अंग काढून घेता. कोणी पुढार पण करायला लावलं होतं मग आधी घरी बोलवायच्या टायमिंगला?
झक मारीन त्या बापाच्या नादी लागलो,
हा चकमा आला आता माझ्या बापावरती. तुमचं चुकाच नाही दाखवायचे तुम्ही.
आयुष्यभर त्रास दिला त्यांनी आणि आता बी त्रासच देतोय म्हातारपणी त्याची.
काय म्हणले तुम्ही?
काय नाही काय नाही,
आयुष्यभर त्रास दिला
अरे तुला नाही म्हणलं मी, ही पोरीचा विषय चालला तुला तुला
मग? हा तेच म्हणलं. मग आता काय करायचंय?
नाही. झक मारली न-
काय?
नाही म्हणलं झक मारली न मकर पाहुणे रावळे बोलावले.
हा ते तर आधीच तुम्ही नेहमीच मारता, तुम्हाला कळतच नाही.
बरं मी काय म्हणतो आता काय करायचं, तिथे आली नाही इथं तुझ्या गावातली आहेत ती, तू त्यांना वाटत लाव, मी काही बोलत नाही.
हो हे नाही जमायचं बरं का अजिबात. म्हणजे तुम्ही मला पुढे ढकलता आणि तुम्ही राहता ना नामा निरळ माग. मी काय करू? मी काय त्यांना तोंड देऊ? ते विचारता ना पोरीचा बाप कुठे, मग काय सांगू?
पोर लाग मार, तिला विचारते मला आजभर
काजल, ए काजल. आता तिला काय बोलायचं होते लेकराला? हा?
कुठं काय करते, बस बस बरं दोन मिनिटं. तू तर साडी बिडी घालून तयार झाली.
आईने सांगितलं होतं ना साडी घाल म्हणून.
हा आईला आणि तुझ्या आजाला इतकी घाई झाली तुझ्या लग्नाची, मलाच कळा ना नेमकी.
अहो काय आता पोरं दारात येणार आहे बघायला म्हटल्यावरती तयार व्हायला नको का?
नुसत्या अशी करते तिकडं आज जा, जस काय आजाला मला वाटतं पाच पन्नास हजार दिले काय ना त्यांनी, असं मला वाटतंय.
आई म्हणली म्हणून मी साडी घातली.
अरे मी सगळीकडे चौकशी केली, पोरगाला बेवड
आई आता
मला आत्ताच कळतंय तुझ्या बापाला काही अक्कल नाही, काही नाही नुसतं.
तू त्या माझ्या आकली नको बरं, मी चप्पल टाकीन तुला आता एखादी.
हा
माझ्या आकलीचं काय, मी मी स्थळ आणलंय कधी?
मग आता मी आणलंय होय, मग त्याच्यात माझा काय दोष आहे?
तुझ्या बापाने आणलंय ना. अरे मग तू बोलायचं पाहिजे बापा संग हे कसे आहेत कसे नाहीत.
आता तुमचा झालंय तिकडं काय बोलणं ते मला आहे का? आता तुम्ही सांगताय तेव्हा कळतंय. काय अहो तुम्ही प्रत्येक वेळेस माझ्यावर.
बरं तू लग्न करणार आहे का बेवड्या संग?
मी बेवड्यासोबत नाही लग्न करणार.
मग तुझ्या बापाला फोन कर, धर ते पाहून नको येऊन देऊ आत्ताच, धर.
अहो तुम्ही बोला ना तर मी काय बोलू?
मी नाही बोलत राव, तू बोल ना तुझ्या बापा संग. तुला बोलायला काय जड जातं काय? मला हेच कळत नाही नेमकी. ती परत माया पिचकन ती नाईन्टी बिंटी पेलला असला ना तर माया धावून लगेच.
आ- आ-
तसं खानदान तुमचं तीच आहे.
ओ
म्हणजे विषय तो नाही अं, सांगतोय मी विषय.
बा
आता कोण नाही प्यायचं राहिलं, फक्त तू आई प्यायची नाही राहिली, म्हणजे पिली नाही, बाकी
हा. काय?
बा
आणि तुम्ही लय शहाणे येत.
भाऊ बाप बीप सगळे पेवडेच आहेत तुमचे.
तुम्ही माझ्या घरच्यांचा उद्धार करणार असाल ना तर तुम्ही तुमच्याच निस्तारा, मला नका मध्ये घेऊ.
बाबा आई तुम्हाला मला एक सांगायचंय.
हम्म. काय
आई म्हणली म्हणून मी तुम्हाला नाही सांगितलं, पण आईला सांगितलं होतं.
काय काय सांगितलं होतं तू?
अहो का म-
अं?
काय सांगितलं तू आईला?
अं?
काय सांगितलं तू?
ते
माझं काय,
म- मला एक मुलगा आवडतो, पण तो तो चा-
अरे लाज वाटते की तुला थोडीफार काहीतरी जानाची नाही तर मनाची?
आवडतो फक्त फक्त आवड अ, अ, इथलाच आहे, पण तो चांगला आहे.
कुड आलाय
पण आई म्हणली
आपल्या इथं आला.
अहो ते आधी काय म्हणते ऐकून तरी घ्या.
नाही, आपल्या इथला नाही, अ, आमच्या कॉलेजमधला आहे. आम्ही एकाच वर्गात आहे. पण आईला सांगितलं, आई म्हणली हे स्थळ चांगलं आहे म्हणून मी ह्याच्यासाठी पण तयार झाले होते. तसं त्याचं आणि माझं काही नाही, पण मला त्याच्यासोबत लग्न करायचं.
किती झापी आहे रे तू.
अहो कशाचं काय,
नाही किती झापी आहे तू. प्रत्येक आयाने जर असं केलं तर वाटोळ नाही व्हायचं पोरींच.
अहो पण मी काय पोरीला काय कान मी काय मागं टाकली का?
पण तू तिचं दाबून का ठेवलं?
अहो पण तिचं तसं काही नाहीच आहे, ती फक्त सांगते आपल्याला.
ती आता म्हणते हाय आणि तू
अहो न- काय
नाही
म्हणते नाही म्हणून.
तसं नाहीये, ती म्हणते, ती काय म्हणली कळलं का तुम्हाला?
बाबा, तसं नाही, फक्त त्याला पण मी आवडते आणि मला पण तो आवडतो.
तसं काहीच नाहीये म्हणते. आणि जर तिचं तसं काही असतं तर ती ह्या लग्नाला तयार झाली असती का? सांगा बरं. आपल्या शब्दा खातर ती पोरगी तयार झाली, असं स्थळ येणार असं ती.
ते नंतर बघू, आता दुसरी डोक्यात गणगण नाही घाल. तू पहिले तुझ्या बापाला फोन करतो दर बोलतोय बापा, ते पाहुणे स्थळ आलं पाहिजे, घरी नको येऊन त्यांना म्हणा आमचे ना इथं इथं मेलय म्हणावं एक जण.
हो मी काय, हो
हा तू सांग मेलय म्हणावं एक जण.
हॅलो, हा तात्या, ते अम, अ, आमच्या भावकीतलं एक जण वारल्यात अहो. हा ते तर ते आज काय बघायचा कार्यक्रम नाही व्हायचा बरं का. नाही बरोबर नाही वाटत ना हो. म्हणजे शेजारीच असं वारल्यात आणि आपण एवढं असं बघायचा कार्यक्रम ठेवायचा, भावकी तोंडात शेण घालेन ना. हा म- हा पुढच्या पुढच्या वेळेस पुढच्या वेळेस हा. अ, आता काय दावा होस तर काय करता पण यायचं नाही. अं, बरोबर ना. हा हा तुम्ही त्यांना कळवा तेवढं. हा
आणि इकडे ती बेवड्या भगभग करीत असेल का धामच.
धरा.
आता सांगते पोरग कोण होतं ना, आता तुला एका चपलाच्या फटक्यात नीट करतो आईला बिन तुला बी फटक्यात सांग कुणाला ती.
ते आमच्या कॉलेजमधलं आहे,
अरे त्याच्या आईच्या गावात त्याच्या त्याला गाव नाव त्याच्या आई बापा कोणी असते का नसते?
प आपल्या पलीकडच्या गावात.
काय आडनाव त्यांचं?
सांग ना आता पटकन.
पवार पवार.
चल
अहो चल कुठं?
मग त्याच्याकडे जाऊन लगेच
ना तर त्या- तो इकडं यायला तयार आहे, त्याच्या आई आईला घेऊन येतो म्हणला.
अहो त्यांनाच बोलू ना इकडं. हा त्यां
तो म्हणला मी तू कधी पण सांग, त्याच त्याने त्याच्या आईला सांगितलेलं आहे की ती मुलगी आवडती मला, त्याची आई तयार आहे.
दर लाव फोन.
तो घेऊन येतो म्हटलं.
नंबर तो पाठच असेल ना नंबर?
अहो आपली पोरगी चांगली आहे, त्याच्यामुळे तिने काही चुकीचं पाऊल नाही उचललं.
हा, हे काय नंबर पाठ आहे, तोंडी पाठ म्हणले तिने चुकीचे पाऊल नाही, चांगलेच उचलले तिने.
आता मित्रमैत्रिणींचे नसतात का?
झक मारली मुंबई बघितली च्या आईला मला नाही बायको कुठून केली कोणाला माहिती.
काय म्हणले तुम्ही? मग
हॅलो, हा कुठे आहे तू? अरे मी घरी सांगितले, तू ये ना तुझ्या मम्मीला घेऊन.
लवकर ये, आजच ये.
लवकर ये, आ- थोड्या वेळात.
हा, आताच
हा
नाही तिचा बाप मरण लवकर आहे म्हणून.
आलं का माझ्या बापावर, आलं का माझ्या बापा, तुमचाच गळा दाबून मारून टाकेन मी.
मग आता मग आमचा भाऊ बंद मारला तो बाप आता मेला तरी काय फरक पडणार?
येते येते
लाज वाटली पाहिजे तुला थोडीफार.
आली माझ्या लाजेवरती, तुम्ही नका वाटून घेऊ.
येते ते.
चला आता येतात ते म्हटल्यावरती काहीतरी तयारी नको करायला.
मग जा, मग मीच भाकरी करू का कालवण करू काय?
तुम्ही काहीच नका करू, तुम्ही फक्त तोंड चालवा. चल बाई,
गिळायचे दोन टाइम फक्त एवढं कळत तुला?
कोण घालतं तुम्हाला?
उपकार करीत नाही तू माझ्यावर गाली ती म्हणून. ए सवडे, ए सवडे, काजल
काय काय
पाहुणे आले जर नाही तिकडे का तोंड घेऊन
चल
अहो या ना, या.
चल ती.
आलो.
या बस
बसा.
नमस्कार.
बस तुम्ही खाली बसा. नमस्कार नमस्कार, बस काजल इकडे येऊन बस तू.
नमस्कार.
हा
हा तिला हाका मार ना.
ये रे इकडे बस.
बाळा ये.
ये बस बाबा, बस.
बसा बसा.
अहो बरं आहे ना?
बरे बरे.
प्रवास कसा झाला मग यायला?
ये इकडून ये बाळा काजल.
नाही काय नाही बस नाही
बसू द्या, बसू.
ते. आता काय आहे, काय नेमकी तुमचं काय धंदा पाणी नोकरी काय?
हो.
आणि शिक्षण चालू आहे.
शिक्षण चालू आहे, तूच लगेच लपडन लगेच लग्न कर.
हे बघा भाऊ, आजकाल अं, कुठे एवढं हे शिक्षण तर ते करतोयच, आणि आमच्या घरात सगळं चांगले बघा, शेती वाडी बंगला गाडी पाहिजे ते. तुमची पोरगी ना अशी राणीसारखी राहील बघा, काही कमी नाही आमच्याकडं.
मुलीला घराच्या बाहेर जायचं नाही.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे दोघांचं एकमेकावर प्रेम आहे. हं? तर त्यांनी उद्या चालून काय चुकीचं पाऊल उचलून आपलं नाक कापण्यापेक्षा, अहो ते नंतर कापून टाकतात, तुम्ही नाव तर बदनाम होईल ना आधी.
कापून टाक कापून टाकीन तिला मी.
त्याच्यापेक्षा आपलं मला वाटलं बोलाचाली करून आपलं जुळवलं तर तुम्हाला चांगलं आम्हाला चांगलं, कुणाच्या डोक्याला शिन नको.
आता कसं आहे बरं का, तुमचं मस्त सगळं आहे, पण मी काय लग्न करायचं माझी मनस्थिती नाही. माझी सध्या कर्ज बाजारी माणूस आहे, त्याच्यामुळं माझ्याकडे एक रुपया बी नाही लग्न करायला.
अहो असू द्या ना, तुम्ही कर्जबाजारी असले म्हणून काय झालं, आम्ही सगळं करून घेतो.
टेन्शन घेऊ नका काही बी.
वाटलं तर तुम्हाला बी खर्च आहे काही देतो.
आणि पोरग पण चांगलं आहे.
नारळ द्या एक फक्त पोरीच्या बस हातात, नारळ आणि पोरगी नेतो आम्ही, सगळा खर्च आम्ही करतो.
हो एवढं म्हणतात ते बघा पोरग.
अहो त्यांचं बी म्हणणं आहे, बोला ना तुम्ही काहीतरी.
काय काय म्हणणं आहे तिचं?
त्यांना वाटतं हे व्हावा.
तुम्हाला सांगतो आता उगाच तुम्ही इथं म्हणून मी गप आहे, नाही तर आतापर्यंत दोन तीन चपला नक्की खाल्ल्या असते तिने माया.
अहो नाही आता
आता पाहुण्या रावळ्यात काही बोलता येत नाही. अहो लाज वाटायला पाहिजे, आपली मुलीचं कोणावर प्रेम आहे आणि त्या मुलीचं मला सांगत आहे त्या मायली की तुम्ही विचार करा, माझ्या जागेवर जर तुम्ही असते आणि तुमच्या मुलीने जर असं केलं असतं तुम्हाला काय वाटलं असतं हे सांगा मला पाहिजे.
नाही, बरोबर आहे तुमचं, बोलतात ते बरोबर आहे.
आज चार लोकात मला काय नाकी, कोणाला काय सांगू मी?
अहो दादा, ते विचार करूनच आम्ही आलोय ना तुमच्या दारात की उद्या पोरांनी काय करू नये, त्याच्या आधी आपण सावध होऊन आपण केलेलं चांगलं नाही होईल.
अहो मग तीच ना.
मग एक काम करा, ही पोरगी आणि तुम्ही लग्न लावा, कोर्टात जा, नाही तर काही करा.
हा. असं काय म्हणता दादा?
नाही
अहो असं करून
अहो
मग तुम्हाला पोरगी लागते म्हणल्यानंतर माझा त्यात काय रोल नाही, मी फक्त आहे ना बाप आहे म्हणून राहीन, पण लग्न बिग्न नाही करणार आपण.
जमन का?
ते तुम्हाला करता आलं तर करा.
हा.
अहो पण तुम्ही आमच्याच बरोबर तर राहता ना.
हा बरोबर राहीन, काय विषय नाही.
मग तुम्ही एक सुट्टा एक रुपया सुद्धा खर्चू नका, तुम्हाला काहीच त्रास होऊन देत नाही.
कडक कपडे घालून तुमच्या संग अजिबात अडचण नाही, काय अडचण नाही, नाही काहीच अडचण नाही आपल्याला. तुम्ही उलट होत आहे तिच्या मानाने उलट चांगलं आहे. आपण फक्त काय करायचं, रामकृष्ण हरी, आपल्या डोक्याला ताण करून घ्यायचं ज्ञान देण्याचं.
अहो, असं काय बोलता, आपली एकुलती एक पोरगी आहे.
मग असं नाही एकुलती एक, त्या टायमाला विचार करायचा ना तिने, मी बापाला एकुलती एक आहे, मी कसं कोणावर प्रेम करू बापाला न विचारता, आणि कसं कोणासंग लपड करू, ह्या गोष्टीचा विचार करायचा ना पोरीन.
अहो पण
जर
अहो प्रेम काय विचारून होते होय आता? हा
प्रेम विचारून नाही होत, पण प्रेम करायला ना लाज वाटली पाहिजे थोडीफार. आपण कुठं काय जन्माला आलो, आपण कोणात राहतो, कसल्या माणसाची पोरगी आहे, याचा विचार करायला पाहिजे होता ना.
अहो अहो पण आपलं नशीब चांगलं की पोरग चांगले, त्याचे आईबाप चांगले आहेत, आणि असं नाही ना की
मी त्याला नावच नाही ठेवीत, आई बापाला अजिबात नाव ठेवत, या दोघांना नाव ठेवतोय मी. प्रत्येक पोराने जर हा विचार केला ना तर आपल्या आई बाप्पा सोडून हे आपण नाही केलं पाहिजे. आज ते समजा आहे जा ते आज आपल्या घरी आलेत म्हणून या गोष्टी मान्य झाल्या, आणि एक आपल्या खानदानात मोडत म्हणून बी मान्य झाला विषय. परख्या खानदानातला असल्यावर काय केलं असतं? गावात नाक तोंड दाखायला जागा राहिली असती का?
आहे मस्त, पण आपल्या लेकराचं मन आहे, दुसरीकडे आपण जबरदस्तीने करून दिलं असतं तर ती नांदली असती का सांगा बरं? तिथं काय झालं, तिला त्रास झाला असता तर? हा तुम्ही बाप आहे, तुम्ही पण विचार करा ना, तुम्हाला पण कळकळ आली असती का नाही लेकीची? नंतर तर काय केलं असतं, पोरगी दारात पडून राहिली असती. आपल्या लेकराच्या सुखाचा विचार आपणच केला पाहिजे की नाही? बघा पोरग चांगलं आहे, आई बाप पण आहे, हा पण तिच्या बापाची इच्छा आहे ना की बाबा नोकरीवाला पोरग पाहिजे, त्यांचं शिक्षण होऊ द्या, एवढ्यात काही लग्न आमच्याच्याने होणार नाही.
अहो शिक्षण आहे ना, शिक्षण झाल्यानंतर ते नोकरी लागणारच आहे ना.
मग नोकरी वगैरे लागली तेव्हाच आम्ही लग्नाचा विचार करू. आम्हालाही चार माणसाला सांगावं लागेल ना पोरग काय करतंय, हा तसंच कस काय लगेच देणार? आणि आता शिक्षण करतानाच लग्न लावून दिल, त्यांच्या शिक्षणात मन लागन का?
आपण पण विचार केला पाहिजे ना.
अहो याने आयुष्य बरबाद झाले. कमी कॉलेजमध्ये जायचं, ल प्रेम करायचं, लफडे करायचे. तुम्ही विचार करा, आज दोन्ही पोरं चांगले शिकत आहेत, बरोबर आहे.
बरोबर आहे.
आज जर ह्या वयामध्ये त्यांचं लग्न करून दिलं तर काय शिकणार आहेत आणि काय नोकरी लागणार आहेत?
हा पुढं बरोबर.
हे तुमच्यावर पेंड झाले दोघांवर, बसून खातेन तरी तुमच्याच्याने काय नाही व्हायचं, माहिती का? मी म्हणत नाही पोरगी देत नाही, हा विषय तुम्ही डोक्यातून काढून टाका. तिचं मुला प्रेम आहे, मुलाचं तिच्यावर प्रेम आहे, शंभर टक्के लग्न व्हावं असं माई बी खात्री.
बरोबर.
पळून जाण्यापेक्षा आणि वाटोळं होण्यापेक्षा लग्न केलं तर अतिउत्तम, एवढं मला बी कळतं. आणि माझी मुलगी खरंच चांगली आहे. त्या गोष्टी अगोदर तिने माझ्या कानावर घातल्या किंवा आईच्या कानावर घातल्या, ह्या गोष्टी प्रत्येक मुलीने आईबापाला सांगितल्या पाहिजे. आणि वयाला जाणारी केस नीट होती, ही बी तुम्हाला सांगतो.
सांगितल्याच पाहिजे. बरोबर आहे.
मग सोमा, तुला मान्य आहे का शिक्षण झाल्यावर लग्न करूयात आपण?
चालेल.
हा, तुम्ही काय असं चुकीचं पाऊल तर उचलणार नाही ना त्याच्या आधी?
चालेल. नाही.
हा होय काजल?
नाही.
नाही तर बापांनी परवानगी दिली म्हणून दररोज पिक्चर, दररोज गाडी, हे लफडे जर कुठं गावात मला ऐकायला मिळाले तर तुला आहे ना अशा ठिकाणी नेऊन सोडीन का तू ही पार हिमालय तर तुला परत गाव दाखवायचं नाही,
मान्य आहे का तुला काय बोलते ती?
चालेल ना, मान्य आहे.
परत नाही ते बा बापाने ठरवलंय मग आता आम्ही काही बी करू.
परत एकमेकाला भेटायचं नाही. ठीक आहे, आपण आहे ना एक काम करू, यांचं साखरपुडा करून टाकू, म्हणजे एक लोक नावं ठेवायला नको आणि काहीच नको काहीच नको, विषय संपून टाकू.
हा ते करून टाकू. आणि काहीच नको.
चला.
बरोबर आहे.
आणि खर्चाचं ना खर्चाचे आयगे नका करू, पाच पन्नास लाख घालीन मी, तुम्ही काळजी नका करू, फक्त नीट राहा. आणि आईबापाचं नाव आहे ना खराब करू नका, एवढंच मा म्हणणं आहे. मला बाकी काहीच नाही म्हणायचं याच्यात.
चालेल.
चालते चालते मग.
ऐकलं का? मी अख्खं करून घ्यायला तयार होतो. ती काय म्हणली माझ्याकडे काहीच नाही, पण आता किती लाख रुपये तयार खर्चाय तयार आहेत.
होय.
मग तुम्ही ना त्या पद्धतीने वागायचं.
चालेल.
नोकरी लागला ना लगेच दुसऱ्या दिवशी.
उठ ना, चहा बी पाच का तुला ती बी सांगावं लागत दहा वेळा. अरे बायकून पोरीने पार राव मा जीव घेतला, पार नको नको केलंय.
अं, बरं नाना,
जा तुम्ही घरात जा.
नाही अं, मग तुम्ही ठरवा आपलं
नाही काय ठरा ठर नाही, नुसतं साखरपुडा
हा हा
सुपारी फोडा काय.
करायचा त्याला काय दान का लावायचं, विषय संपला.
साखरपुडा करून टाकू.
बरं मी काय म्हणतो, अं, नियोजन करू आपण. म्हणजे मी बोल मी बोलल्याचा राग नका येऊन देऊ, कारण की परिस्थिती परिस्थिती अशी आहे प्रत्येकाची.
हा बिंदा साखरपुड्याच करा. नाही नाही काय राग नाही. अहो हे बोललं प्रत्येका टाइम आहे हो.
आज परिस्थिती मुलींचे जर बघितलं तुम्हाला सांगतो सत्तर टक्के मुली पळून जाऊ राहिले. काय करायचं आई बापाने?
बरोबर आहे ना.
हा
त्या त्या बापाची अं, इज्जत कमी होती ना, माणसात जायला नाक नाही राहत त्या माणसाला
बरं, कॉलेज कॉलेजमध्ये आज त्या पोरीला जर दहा पोरं पोर एका पोरासंग बघितलं तर तुम्हाला सांगतो एका मिनिटात अख्ख्या गावात होतं ही पोरगी दहा पोरासंग.
लगेच.
कसे लग्न होते पोरींचे?
नाही ना होणार.
हा आज समजा एक पोरी नाही मिळेल, ठीक आहे, काय काय आई त्या पोराची बी करून नेते.
अहो हे अहो, नेत्यात पण त्याला काय ही आहे का पद्धती का ती?
बरं चला आता जेवण बिवण करू आणि मग जा तुम्ही.
चल.